नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
हे जनतेला देण्यासाठी कोणत्याही कर्मचाऱ्याला किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधीला त्याच्यातून कमाई करण्यासाठी सरकारनं ही योजना सुरू केली नाही. लोकप्रतिनिधीला त्यांचे काय शासनाचे सवलती असतील त्या मिळतात. तुम्ही अधिकारी, तुम्हाला तुमच्या सवलती पगार मिळतात. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही लोकप्रतिनिधींना आणि तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे.
ओके.
तर त्यामध्ये या राशन दुकानदारांना तुम्ही आम्हाला असा शब्द दिला होता की मी त्यांना नीट करतो. तुम्ही 32 राशन दुकानदार जे त्या 32 राशन दुकानदारांनी वाटप करण्याच्या अगोदर थंब घेतले होते, तुमच्याकडे रिपोर्ट केले होते, तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली होती.
सर, आपल्याला पत्र द्यायला किती दिवस झाले?
एक मिनिट.
नोटीस दिली ना.
हा, तर मग त्याचं पुढं काय झालं ते आम्हाला तुम्ही कळवलं नाही. हा एक मुद्दा. हे राशन दुकानदार यांची जहागिरी नाही, तुम्ही त्यांच्यावर जबाबदार अधिकारी, तुम्ही यांच्यावर कारवाई का करत नाही? जनतेमध्ये सहज मेसेज जातो की मग हे कुठेतरी दबलेले असतील, आपल्याला राशन वाटायला लोक भेटणार नाही का? दुसरे भेटतील ना मग, तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. काही लोकांना राशन देत नाही, राशन बंद केलं, लेखी उत्तर सांगत नाही, म्हणजे यांची अरेरावी चालू आहे आणि हा जनतेसाठी शासनाची योजना आहे. तर अशा पद्धतीने चालू आहे. तर एक मिनिट, एक मिनिट, पावती देत नाही, येऊ द्या,
एक लाडकी बहीण आहे.
आप दिन भर है यहाँ पे, महीने में एक आध बार आते हैं और हम जो इस काम के लिए आए वो।
राशन आमचं समाधान होऊ द्या. आमचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाचं काय म्हणणं ते ऐकून घ्या, नंतर आम्ही बाहेर जाऊ. राशन राशन
नाही, फोटो काढायला बाहेर म्हणे तुम्ही.
नाही, फोटो काढू आपण, आता समस्या आहे का?
राशन राशनची पावती मिळत नाही याबद्दल आम्ही आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं. आणि मग कोणता दुकानदार पावती देत नाही हे तुम्ही विचारा ना तुमच्या मीटिंगमध्ये. त्यानंतर राशन किती मिळालं त्या माणसाला, किती त्याच्या नावावर आलं ते त्याला कळत नाही, कळत.
त्याला पावती दिल्यावर कळत.
काही ठिकाणी थंब मशीन बंद असतात. आता तुम्ही थंब मशीन बदलल्या, पण अजूनही काही लोक ते थंब रेग्युलर घेत
बदलले.
सर, थंब मशीन चालू असून सुद्धा पावत्या देत नाही.
नाही. एक मिनिट पाटील, आपण प्रत्येक जण बोलणार आहे, प्रत्येकाला काय म्हणते तुम्ही सांगू शकता. मशीन नियमित चालू ठेवायला त्यांना आदेश द्या. ते जर तुमच्या आदेशाचा मान सन्मान करत नसेल तर त्यांना तुम्ही बरखास्त करा. त्याच्यानंतर राशन बाबतची सर्व माहिती दुकानाबाहेर लावण्याचं आपलं ठरलं होतं, शासनाचा नियमच आहे.
ठरलं होतं.
मग का लावत नाही तुमचे दुकानदार?
नाही नाही.
आम्हाला कोणत्याच दुकानापुढे माहिती लावलेली दिसत नाही.
माल किती आला, माल किती गेला.
माल किती आला, किती वाटप चालू आहे प्रत्येक व्यक्तीला, त्यांचे ते रजिस्टर वगैरे मेंटेन करत नाही, ठेवत नाही. तुम्ही आमच्यासोबत चालता का? काही दुकानदाराला आपण भेटी देऊ, सामूहिक भेटी देऊ, तपासावर रेकॉर्ड त्यांचं.
नाही नाही नाही, मशीन आले फक्त माल किती आला बोर्ड आहे, बोर्डावर माल आता मला 10 क्विंटल आला, वाटा दिला 5
हा,
एकाही दुकानावर बोर्ड नाही.
क्विंटल असं असं.
बर.
असं वाटत आहे.
त्यानंतर राशन कार्डासाठी लोकांना अजूनही खेटे मारावं लागतात. आपल्याकडे राशन कार्डासाठी बऱ्याच लोकांनी पडून असतात. आता हे लाडकी बहीण बद्दल तर परत ते राशन दुकान राशन मधून नावं काढणं टाकणं सुरू झाले.
लगेच आज गोळा केले ना, सकाळी सह्या केल्या 150 सह्या दिल्या.
ठीक आहे, जर असं काम चालू असेल तर तुमचं अभिनंदन, पण अडवणूक कोणाची होऊ नये.
हां हां आपल्याला लाडक्या बहिणीकरता अडचण नाही, दवाखान्याकरता अडचण नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी जे अनाधिकृत लोक आपले नेमलेले आहेत काही, ते पैसे घेतात, लोकांची अडवणूक करतात.
हां हां
तर या सगळ्या गोष्टी आपण जबाबदार अधिकारी आहे, आपण शासनाचा जो कोट्यवधी रुपयाचा खर्च आहे आपल्या सर्व हे दुकानदारी म्हणून सरकारने केलं नाही, हे आपल्या सर्वांसाठी आहे. तुम्ही नागरिक आहे, आम्ही नागरिक आहे, फक्त तुम्हाला खुर्ची मिळालेली आहे, दिलेली आहे, तर तुम्ही आज सर्वांची सेवा करा तळागाळातल्या लोकांना. आणि दुसरा मुद्दा, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये हुकुमशाही बाजूला करून आम्ही लोकशाही आणलेली आहे.
हां हो
मग आता त्या लोकशाहीचा तुम्ही सन्मान करा आणि तळागाळापर्यंत लोकांना तुम्ही हे होऊ द्या, नाही का? बरोबर आहे. त्यानंतर राहिली थोडंफार लोकशाहीचं काम अपूर्ण राहिलेलं आहे, ते आता 2-3 महिन्यात आम्ही पुन्हा बाजूला करणार आहे.
मी लगेच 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 मायाकून कोणती अडचण नाही साहेब.
तर त्याच्यामुळं तर म्हणून मी तुम्हाला असं बोलतो.
लाडक्या बहिणीकरता मी शनिवार रविवार पाय एवढा सुजला होता, हा
म्हणजे साहेबने कबूल केला, अडचण आहे सध्या.
तर आता माझं म्हणणं असं आहे, मी सगळे मुद्दे तुम्हाला समजून सांगितले, या मुद्द्यावर तुम्ही स्पष्टीकरण थोडंसं द्या.
एवढा पाय सुजला होता तर तिथं बी आलतो मी. हो
प्रत्येक मुद्दा वाचून आमचा कार्यकर्ता तोपर्यंत कोणी मध्ये बोलणार नाही.
नाही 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 मी ऐकून घ्या. मी दुकानदाराला पावती देण्याचा अधिकार तेच आहे. मी त्याला उद्या नोटीस काढून देतो, दुकानदाराला पावती का देत नाही, ज्याच्या कार्डधारकाला किती धान्य आहे त्याला कळायला पाहिजे, एवढं काम करतो.
सक्ती करा ना त्यांना.
तुम्ही मुद्दे वाचा, प्रत्येक मुद्द्याचा आम्हाला सांगा. दुकानदार दुकानात बसते 1-2 दिवस
आरेरावी मुद्दे होते एक आरेरावी करा, आरेरावी काय करतो त्याची उत्तर देतो मी त्याला.
बरं.
हा त्याला नोटीस काढतो ना आणि पावतीची नोटीस काढतो. धान्य किती आलं कळायला पाहिजे. आज जर थंब दिला तर त्याला धान्य किती आलं त्याला पावती द्यावं. आज जर थंब नाही दिला तर पुढच्या महिन्यात धान्य मिळत नाही. त्याला जिम्मेदारी कार्डधारकाची, लवकर जायचं, आपण थंब द्यायचा आणि धान्य घ्यायचं. हा
माहिती लावण्याबद्दल
बरं सर,
माझ्या उद्या नोटीस काढतो त्याला.
राऊंड करा मोकळं.
ठीक आहे. हे बघा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ये आलूपुर वाले आए
एक मिनिट सर,
हे जी शेपुराव
या आपण काय करू, लोकशाही पद्धतीनं मी माझं बोलणं झालं, साहेब बोलायला लागले, तुम्ही प्रत्येक जण आपण त्यांचा वेळ घेऊ आणि आपल्यासाठीच ते बसलेले, तुमचं काय म्हणणं आहे ते सर्वजण सांगतील.
हा बरोबर आहे.
झालं साहेब तुमचं सांगणं आता?
ये आलूपुर वालों का मुद्दा पॉइंट करना।
एक मिनिट सर, एक मिनिट फारुख साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, त्याला बोलू
हे बघा सर, आता एक पोपटवाड साहेब, आमचा एक असा एक मुद्दा आहे की सरकारकडून रेशन कार्ड धारकांसाठी काही जर नवीन नियम, काही सूचना, काही GR येत असेल
ते राऊंड करा.
हां हां
तर तसा GR तुम्ही एक पत्र काढून प्रत्येक रेशन कार्डवाला सांगण्यात यावा की ते बुवा आपल्या दुकानाच्या बाहेर चिटकवावा म्हणून. म्हणजे एखादा अनधिकृतपणे काही पण चालू आहे आपल्या भोकरदन शहरामध्ये, तर तेवढं हो.
नाही, संघटनेला पण द्या ना तिथे परत.
ते तर देतीलच, पेपर ते जाहीर पत्रकाद्वारे, लाऊडस्पीकरद्वारे अथवा तसं जाहीर प्रकारे नागरिकांना जे तुम्ही सांगण्यात यावं, अशी एक आमची ती एक मागणी आहे.
जेवढे पक्ष असतील
ओके, आलापुर वालों को क्या बोलना है बोलो.
बोल, हाँ, इधर आओ.
पुढे येऊन सांगा तुमचं म्हणणं काय आहे तर.
क्या अड़चन है तुम्हारी?
आपण आता कोणत्याही अधिकाऱ्याला कोणत्या ऑफिसला सोडणार नाही.
पीछे रहो, कैमरे वाले, जिसको बोलना है वो आगे.
येणार, आपलं म्हणणं मांडणार.
बोलो. ये साहब है, इनके अंडर में पूरे राशन दुकानदार है. जिस दुकानदार से जिसको प्रॉब्लम है वो खुद बोलो यहाँ पे.
वो दुकान मनमानी चला रहा, कभी चला रहा, कभी चालू कर रहा, कभी बंद कर रहा.
रात में चालू कर.
नाव काय
हाँ, किराणा दुकानदार का बोल रहा हूँ, पिंटू.
नहीं, पिंटू नहीं, आलापुर का उसके माँ के नाम.
हाँ, उसके माँ के नाम पे वो चला रहा.
तो क्या करता सर?
दुकान रात में खोलता, दिन में दुकान नहीं खोलता.
दिन में दुकान नहीं खोला.
रात में खोलता, हम कभी धमकी मारता है, नंबर लगे नहीं जिसकी किसको बोलता बंद कर देंगे, बंद कर देंगे, बंद कर देंगे.
मिरकर ने भी मेरे को तकरार दी. हाँ, मिरकर को भी देना है. हाँ.
तो दिन में क्या कर रहा है? गाँव भाग गया था, दिन में दुकान खोल रहा ही नहीं.
दिन भर वो जिराक्स पे बैठा रहता है.
दिन भर वही बैठा हुआ
उसकी मनमानी कभी चला रहा, कभी रात में छोड़ा.
क्या करना है बोलना?
बंद कर रहा हूँ.
दुकान बंद करता.
आलापुर मिरकर को तुम साहब है ना अपने इंजीनियर.
बोला ना यार, क्या करना है बोलना, उसको भी राशन नहीं मिलता. बोलो ना.
मिरकर ने मेरे को बोला आलापुर भी जाने का, तो मैं ठहरो जरा.
म्हणजे एक फोन लावा ना त्या दुकानदाराला.
बरं, मी बोलतो का सर? सर, मला बोलता येईल का?
हा, बोला.
तुमच्या टेबलला जे अनधिकृत हे कर्मचारी तुम्ही बसवलेले आहे, हे 200-200 रुपये, 500-500 रुपये टेबलला, हे आपलं कम्प्युटरला
कोणते आणायचे? करत नाही.
लेखी द्या आम्हाला, आम्हाला ते ऑर्डर दाखवा.
आस्थापनेकडून मागून घ्यायचं, आस्थापनेला नाही, आस्थापनेला
ते तुम्ही द्या ना, सांगा. तुम्ही बोलून सांगा, आदेश करा ना.
तुम्ही अर्ज द्या ना.
अर्जच काय मागून राहिलो प्रत्यक्ष.
मागून अर्ज करा.
बोला ना तुम्ही, त्याला आदेश द्या ना.
अहो, तुम्ही अर्ज करा ना हो.
त्यांचं ऐकून घ्या.
ऐकून घ्या ना तुम्ही असे
त्यांचं ऐकून घ्या काय.
मी बोलून राहिलो काय? जोरात नका बोलू.
नाही, पाटील, पाटील, तुमचं म्हणणं व्यवस्थित सांगा.
हा.
जेवढे ते 10-15 जे मुलं बसलेले
10-15 नाही, 3 ऑपरेटर, मेकॅनिकल. हा.
संजय गांधी निराधारमध्ये.
संजय गांधी माझा का नाही, पुरवठ्यामध्ये 3 ऑपरेटर आहे, एक मेकॅनिकल आहे.
कंटिन्युएशन मध्ये ऑपरेटर आपले गाडी कर्मचारी, तुमचे परमनंट कर्मचारी असताना ते फक्त तुम्ही वसूल करण्याकरता ठेवलेले. 200-200 रुपये प्रत्येकाकडून घेतात ते.
मग मी तुम्हाला सांगलो, अर्ज द्या.
आम्ही अर्ज लय दिले, तुम्ही त्याचं फॉलोअप आम्हाला एक पत्र दिलंच नाही आतापर्यंत.
मुळे, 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 मुळे.
आम्ही लय अर्ज दिले तुमच्याकडे, तुम्ही आमच्या त्या पत्राचं उत्तरच नाही आतापर्यंत तुमच्याकडून.
मुळे, गाडीला बोला.
निकाल के.
बरं,
और पापोलवाड़ा साहब, एक मिनट, कुछ गड़बड़ नहीं है,
तुम्हाला टेन्शन आम्ही देत नाही, उलट आम्ही सहकार्य करायला तयार आहे.
हमारा सीधा सीधा आरोप है कि ये लोग जो दुकानदार है, राशन दुकानदार, ये केवाईसी की आड़ में राशन लोगों का हड़प करने के चक्कर में, खाने के चक्कर में, सुन लो आप मेरी बात, ये क्या बोल रहे हैं तुम्हारे एक आदमी का, एक मिनट ये क्या बोल रहे हैं लोगों को, जितने लोगों की केवाईसी हो गई उनको ही राशन मिलेगा।
तुम हमारे सामने थोड़ा पीछे
यानी कि अगर राशन कार्ड में 7 नाम है, 7 में से अगर 5 की केवाईसी हो गई, 2 लोगों का राशन 2 की नहीं हुई, तो ये सुन लो आप पहले, ये मैं क्लियर बोल रहा हूँ, आप चाहो तो इस पर वीडियो है मेरा, देख सकते हैं। ये जो लोग क्या करने वाले, 2 लोगों का राशन खा लेंगे। क्यों खा लेंगे? उनको लोगों को बोल रहे हो जिसका केवाईसी नहीं हुआ उसको राशन नहीं मिलेगा, ऐसा स्पष्ट बोल रहे हो। अब आप बोलेंगे कि हमने उनकी रिकॉर्डिंग करके लाके देना क्या आपको? हमारा सीधा सीधा आरोप ये है कि एक भी किसी का भी नाजायज राशन खाया जाना नहीं चाहिए।
ओके,
तीसरी बात, कल तहसीलदार साहब ने, कल्याण काड़े साहब जब आए थे ऑफिस के अंदर, सारे लोगों के सामने बोला, जो भी लोगों का पीला राशन कार्ड है उसका 35 किलो राशन, उसमें नाम कम हो या ज्यादा हो, ये कल हाँ जी बोलिए।
मेरी बात सुनो पहले। पीला राशन कार्ड, पीले राशन कार्ड में दो है अक्षर, एक पीएचएस में आने वाला है, एक अंत्योदय में आने वाला है।
हाँ अच्छा,
पीएचएस बोल दो, पीएचएस केसरी कार्ड और पीएचएस कार्ड, उसको एक आदमी को 5 किलो और अंत्योदय को 35 किलो।
5 किलो। हाँ, अंत्योदय का ही बोला उन्होंने, जो है उसको 35 किलो राशन है, तो उन लोगों को पूरा राशन मिलता है क्या जो पीले राशन कार्ड में है? मैं क्या बोला, सब मेरी बात ध्यान से सुन लो, पूरी जिम्मेदारी के साथ आपके सामने बोल रहा हूँ। जो अंत्योदय में पीले राशन कार्ड है उनको 35 किलो राशन है, उसका राशन कार्ड में एक नाम हो, 2 नाम हो, 4 नाम हो या फिर 10 नाम हो, उसको 35 किलो राशन मिलना है।
10 नाम वाले रहते अंत्योदय में,
उसको तो उसको पूरा 35 किलो राशन है। कोई दुकानदार अगर एक दाना भी कम देता है, 1 किलो आधा किलो भी कम देता है, तो उसकी लेखी तक्रार तहसीलदार के पास करो। अगर आप लोग यहाँ नहीं पहुंच सकते तो हमारे जितने कार्यकर्ते हैं आम आदमी पार्टी के, भीम आर्मी के, इनके पास जो भी एरिया में आप रहते हैं वहाँ उनसे मिलो और उनको तकरार दो, हम यहाँ तक आपका काम करके देंगे। आप तुम्हारे दुकानदार की क्या प्रॉब्लम है, साहब खड़े हैं।
पिंटू जो हम अभी डेली 2 किलो अनाज कम मिल रहा हर एकदम,
वो भी और गफूर भाई भी 2 किलो कम दे रहा है उस्मान पे, उसको भी बोलते।
बोला माल कमाता माल कमाता ऐसी बोलते,
वो झूठ बोलते। साहब खड़े हुए पूछो, काटा करके माल मिलता उनको, एक गोनी में आधा किलो माल भी कम नहीं मिलता।
वो उन्हें बोले तो क्या बोलता हो, दुकान बंद करता मैं जा रहा हूँ वाले के बात ऐसा बोलते, जाओ तहसील में जाओ बोलते, ऐसा तहसील में आओ बोलता, तहसील में आओ नहीं साहब ऐसा नहीं बोलता, वो क्या बोलता हमको जो मैं दुकान बंद कर देता बोलता हूँ, तुम जाके वहाँ ऐसा बोलता वहाँ बोलता।
वो गोनी जो कम बताते क्या, वो जो गोनी कम बताते वो गोनी इलीगल तरीके से कम बताते, उसको काटा करके माल मिलता है।
वो अल्लाहपुर के बोल रहे क्या कपूर के बोल रहे तुम?
दोनों
आलापुर पिंटू की बात कर रहा हूँ।
अल्लाहपुर को आला बोल मैं 2 दिन में उसका बजाने वाला पाहिजे बस.
चलो.
और कुछ?
बाकी झालं सर्वांचं बोलणं?
हाँ सर, अब राशन वाटप कब से चालू होगा लोगों को? राशन वाटप कब से चालू होगा? अभी 28 तारीख से उनके बाद
हे काम करून ठेवली इथं.
माल आए हुए हैं।
यांचे तिथं दुकानदार
एक कार्ड पे 9 नाम है, तो 35 किलो अनाज मिल रहा, तो अभी 45 किलो मिलेगा.
45 मिलेगा ना, ऑरेंज कार्ड है।
कौन सा कार्ड?
एक आदमी को 5 किलो.
हाँ.
तो केसरी कार्ड है, हाँ, तो उसको 9 नाम है, तो 35 मिला, 45 मिलेगा.
पूरा पूरा ऑनलाइन है पूरा.
हाँ, पूरा ऑनलाइन सर.
ऑनलाइन में प्रिंट ला के दो सवेरे 11 बजे मेरे पास कौन सा दुकानदार, उसका नाम लिखो, मैं तुम्हारे सामने फोन तुम्हारे सामने फोन करता है, उनको नहीं.
तो मेरी
तुम यहाँ आने का 10:30 बजे, तुम्हारे दुकानदार का नाम लिखने का, ऑनलाइन में प्रिंट लाने का, मैं दुकानदार को फोन करूंगा, तुम्हारे सामने नहीं फोन करूंगा तो इसके सबके जूते दूंगा.
हाँ सर, एक बात रहेगी. अभी जो केवाईसी का जो विषय निकला, तो इसमें जितने ऑनलाइन नाम है, उसमें से कुछ एक या दो बाहर गए हुए हैं या गाँव को गए हुए हैं, तो फिर उनका कैसा है?
नहीं, बाहर गाँव में केवाईसी करना पड़ेगा. केवाईसी मेरे हाथ में नहीं, केवाईसी मंत्रालय से, केवाईसी मेरे हाथ में नहीं.
ठीक है.
मैं कैंप लेने वाला हूँ दुकानदार को और ई महासेवा अपना सेतु सुविधा केंद्र को तुम्हारा कार्ड है, तुम्हारे कार्ड को वहाँ जाओ, तो वहाँ दुकानदार से नहीं होगा तो वहाँ जाके केवाईसी करके.
नहीं, मतलब जैसा 5 लोगों के नाम है, उसमें 4 हाजिर है, एक नहीं हाजिर है, तो फिर
मैं उसका जिम्मेदार नहीं
एक आदमी को नहीं मिलेगा क्या राशन?
मैं उसका मैं बोल सकता नहीं, मिलता नहीं, नहीं नहीं. अभी आज के पेपर में हाँ.
मौजूद है ना आदमी. औरंगाबाद में भी सीएससी हम दे सकते
हाँ, पेपर में हाँ.
फॉर एक्झाम्पल, एखादा 5 वर्षातील मुलगा आहे, त्याचं नाव तर राशन कार्डमध्ये आहे, मग आपलं थंब नाही आलं, त्याचं ऑनलाईन नाव झालेलं आहे, मग त्याचं काय पर्याय?
आहे. त्याला केवायसी करणार.
त्या मुलाचं ती केवायसी कशी होईल?
कसं होईल मग त्याची KYC?
होती ना, होती. ऑनलाईन मध्ये नाव आहे ना, केवायसी होती ना दादा.
हो. होती का?
होती दादा.
और बुढ़े लोगों का भी यही प्रॉब्लम आ रहा है.
नहीं, अभी बुढ़े लोगों का प्रॉब्लम नहीं, अभी तुम्हारा स्कैन आया तम नहीं, अभी आपको ये आया.
म्हणजे आता आम्ही इथून गेल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांना जनतेला आव्हान करणार आहे की कोणाची कोणतीही तक्रार असली हा, तर यांना द्या.
तर खूप प्लॉट जा.
परंतु जर ते सॉल्व्ह नाही झालं तर पुन्हा आम्हाला बोलू नका.
बोल मी हे बघा गुरुजी, तुम्हाला सॉल्व करायला त्याची निवेदन द्यायला मी सॉल्व करण्याकरता बसलो तुमच्याकरता.
तुम्ही सॉल्व्ह करा. आणि असं समजा की या सोबत येणारा कार्यकर्ता हा कल्याण काळे, डॉक्टर कल्याण काळे माननीय खासदारच आहे तुमच्या पुढे उभा, अशा पद्धतीनं ट्रीटमेंट द्या.
आता ट्रीटमेंट दिली.
नाही,
बोललो काय? अरे बरोबर.
पण कामात सुधारणा नाही ना.
कामच सुधारणा झाली ना आता पहिल्यापेक्षा जास्त झाली.
चला, फोटो घे.
ये गाडवे साहब आए ना एक मिनट.
गाडे साहेब बोलवलं.
हा, गाडे साहेबाला बोलवलं होतं.
बोलून घ्या.
अरे, तुम्ही बोलवलं होतं त्यांना.
तुम्ही बोलून घ्या काय?
अरे, इकडे बोलवा ते तो गाडी.
अरे, तुम्ही बोलवलं होतं त्यांना.
ते आता पण गाडवे नाही, गाडवे नाही, घोडकेला बोलवलं.
आपलं बोलणं काय झालं? अहो,
घोडके आता पण याच्याकडे नाही ना, घोडकेला बोलतो. तुम्ही यादी मागितली ना मला, नावाची हा.
का फोटो सब निकाल लो. सबको समाधान है क्या?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.